महिलांना पुढे करून जो काही प्रकार या ठिकाणी केला गेला, शेवटी ही सभा ही सुरळीतपणे त्या ठिकाणी पार पडली. आणि पहिली गोष्ट म्हणजे बीडला झालेला जो प्रकार होता तो मला वाटतं काय त्याचं समर्थन कोणच करणार नाही. आणि आज ज्या पद्धतीने या ठिकाणी या ठाण्यामध्ये अशी कधीच गोष्ट झाली नव्हती आणि महिलांना पुढे करून हा जो काही प्रकार केला गेला एकदम निंदनीय आहे. मर्द असाल तर मला वाटतं समोर या. आज आमचा कार्यक्रम होता म्हणून आम्ही आज शांत होतो, परंतु ज्या पद्धतीने आज हा जो प्रकार केला गेला, तुम्ही बघितलं असेल कार्यक्रम उद्धवसाहेब आले, गडकरी रंगायतनमध्ये त्यांचं भाषण झालं, परंतु आज ज्या पद्धतीने हे जे काही प्रकार केला, तुम्ही बघितलं असेल की सर्वात जास्त पुढे महिला होत्या. अरे तुमच्यात दम असेल तर तुम्ही या ना, पळता कशाला, पळून जायला नाही पाहिजे होतं ना, तिथं उभे राहायला पाहिजे होतं. आणि तुम्ही माहीत बघितलं असेल आज जवळजवळ या नाट्यगृहामध्ये दोन ते तीन हजार शिवसैनिक या ठिकाणी होते. आणि त्या ठिकाणी जर असा काही प्रकार झाला असा, आज पंधरा वीस लोक येऊन या ठिकाणी जो प्रकार केला, मला वाटतं ही जर मंडळी सर्व खाली आली असती तर तो अजूनही वेगळा प्रकार झाला असता. या बाईटमध्ये मला वाटतं त्यांनी सांगितलं आहे की बाईट कुठून दिली, मुंबईवरनं, गाडीमधून, लपून छपून.
लपून.
आणि काय बोलताय, काय भाषा तुमची, घरात घुसून हे करू ते करू, अरे काय आहे तुझं, हा तू काय काय स्वतःला काय कोण समजता तुम्ही, हां? त्यामुळे ह्या शिवसैनिकांना ह्या अशा भाषा तुम्ही करू नका. शिवसैनिक कधी पण अंगावर घ्यायला तयार असतात, त्यामुळे तुमच्या अवकातीत तुम्ही राहा. अरे सभा ठाकरे आहेत ते, आणि त्यात उद्धव ठाकरे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आहेत. मोठा इतिहास आहे. लहान आहेत अजून ते, अजून ते फक्त प्रसिद्धीसाठी स्टंटबाजी करत असतात, कळलं की नाही. त्यामुळे त्यांनी या गोष्टीमध्ये अजून तुम्ही लहान आहात. लहान मुलंसुद्धा दगडफेक करून पळून जातात, तसा हा प्रकार झालेला आहे. मर्दाची लक्षणं नाही, कारण ज्या पद्धतीने तुम्ही दगड मारून आपलं नारळ फोडून, सॉरी दगड नाही फेकले, नारळ त्या ठिकाणी फेकण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही मारल्यानंतर तुम्ही पळून कशाला गेला, तो जीव घेत पळत सुटले.
हां, आणि आमचा कार्यक्रम शांततेने झाला इकडे, सर्व व्यवस्थित, सभा आमची व्यवस्थित झाली आणि आमचं लक्ष हे सभेवरती होतं. त्यामुळे ह्या बाकीच्या गोष्टीमध्ये आमच्या म्हणजे मी शिवसैनिकांना सुद्धा धन्यवाद देईन की त्यांनी शांतपणे या सर्व गोष्टीचा हे केलं. अविनाश जाधव यांनी तर कबुलीच दिली आहे ना की हे मीच केलं आहे, मीच आमच्या शिवसैनिक मनसैनिकांनी केलं आहे. त्यामुळे सर्व पोलिसांकडे ह्याचं फुटेज आहे, सर्व चॅनलवाल्यांनी दाखवलेलं आहे काय प्रकार झालेला आहे. हे असे बॅनर बिनर लावून आहे ना काय होत नाही, त्यासाठी कामं करायला लागतात. आज कालच मला वाटतं मुख्यमंत्री खड्डे पाहायला गेले होते, बारा तासात ते खाली ठाण्यापर्यंत येईपर्यंत ते खड्डे उघडून गेले. त्या घोडबंदर रोडवरती तेरा कोटी रुपये खर्च करून पूर्ण त्या तो जो गायमुखचा जो हे आहे त्या ठिकाणी काम केलं, पंधरा दिवसामध्ये तो हे आहे. आणि सांगताना काय सांगितलं, नवीन टेक्निक, फॉरेनचं टेक्निक आम्ही आणलेलं आहे. अरे फॉरेनचं टेक्निक आणलं आहे, काम करणारी लोकं कोण होते? तुमची मित्रमंडळीच होती ना. आणि ते क केल्यानंतर ख ठाण्यापर्यंत हे आले तर खड्डे लगेच उखडले गेले. हे लोकांना हे करायचं बंद करा, लोकांना त्रास देण्याचं बंद करा. याला भडको त्याला भडको, ह्याच्या घरावरती हे कर, त्याच्या कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस टाक, हे सर्व चाललं आहे. हे त्यांनी आज तुम्हाला माहिती असेल या ठाणे शहरामध्ये आमच्या मानपाडा विभागामध्ये कालच आम्ही कापूरबावडी पोलीस स्टेशनला गेलो होतो आणि त्या कापूरबावडी पोलीस स्टेशनला चांगले अधिकारी त्या ठिकाणी ओल्ड म्हणून आलेले, ज्यांनी पुण्यामध्ये एम डी आणि ड्रग्सचा साठा त्या ठिकाणी पकडून ती फॅक्टरीमध्ये सत्तावीस लोकांना त्या ठिकाणी आहेत, अजूनही जेलमध्ये आहेत. एक चांगले अधिकारी आलेले आहेत, आम्ही त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना आम्ही विनंती केली की या मानपाडा शहरामध्ये तिथे ड्रग्स विकलं जात आहे, त्या ठिकाणी हे हे गैर हे चालू आहे सबंध, दारूचे अड्डे आहेत तिकडे, आज सबंध हे ड्रग्स त्या ठिकाणी मिळत आहे आणि लहान मुलंसुद्धा त्या ह्याच्या व्यसनाधीन झालेले आहेत. तर त्या संदर्भात कारवाई करा म्हणून कालच आम्ही त्यांना भेटलो. आमचे सर्व मानपाड्यातले सर्व पदाधिकारी होते आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की लगेच आम्ही कारवाई करू आणि हे करू. आणि आम्हाला विश्वास आहे पोलिसांवरती. पोलिसांच्या कामातसुद्धा त्यांचा किती हस्तक्षेप असतो, किती प्रेशर असतात. आज बघा ते बॅनर लावले, आज ते बॅनर लावल्यानंतर तुम्ही बघितलं असेल, ते बॅनर आज ज्या पद्धतीने लावल्या गेल्या, तुम्ही अरे तुम्ही कशा पद्धतीने बोलताय, ती भाषा काय तुमची? हां, ज्यांनी गद्दारी केली त्यांना बोलायचा कुठलाच हक्क नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.